सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहज शिकूया इंग्रजी, इंग्रजी वाचनमाला उपक्रम भाग एकोणावीस. मुलांनो, आज आपण पाहणार आहोत S M, S C, S T असणारे शब्द. म्हणजेच मुलांनो, आता आपण एसला वेगवेगळे व्यंजन जोडून तयार होणाऱ्या दोन अक्षरांचा आवाज काय होतो ते शिकणार आहोत. एस सी स्क, एस के स्क, एस एल स्ल, एस एम स्म, एस एन स्न, एस पी स्प, एस टी स्ट, एस डब्ल्यू स्व. एस टी ए स्टॅ, S T E stay, S T I स्टी, एस टी ओ स्टॉ, एस टी यू स्ट. मुलांनो, याचप्रमाणे इतरही शब्द वाचता येतील. मुलांनो, आता आपण एस टी ई एम हा शब्द वाचूयात. यामध्ये पहा, एस टी ई चा आवाज होतो स्टे, एमचा आवाज म, त्यामुळे एस टी ई एमचा आवाज होईल स्टेम, स्टेम. मुलांनो, अशाच काही शब्दांचा आता आपण वाचन सराव करूयात. F I S T fist मूठ.
F I S T fist मूठ.
S K I N skin त्वचा.
एस के I N skin त्वचा.
P E S T paste कीटक.
P E S T paste कीटक.
L I S T list यादी.
L I S T list यादी.
S P I T spit थुंकणे.
S P I T spit थुंकणे.
N E S T nest घरटे.
N E S T nest घरटे.
S T E P S steps पायऱ्या.
S T E P S steps पायऱ्या.
S W I M swim पोहणे.
S W I M swim पोहणे.
T W I N twin जुळे.
T W I N twin जुळे.
S P L A S H splash शिंतोडे उडवणे.
S P L A S H splash शिंतोडे उडवणे.
चेस्ट छाती. स्ट्रीट रस्ता. स्वीप केरसुनी. स्वीट गोड. स्ट्रॉंग मजबूत. स्पून चमचा. स्कूल शाळा. स्केच रेखाकृती. मुलांनो, हे सर्व शब्द वहीत लिहून त्याचा वाचन सराव करा.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.